माझे प्राणप्रिय सहचारिणी सोनाली, अर्धांगिनी, धर्मपत्नी, सहचारिणी, जीवनसंगिनी सोनाली, कशी आहेस ग तू? कुठे आहेस तू सोनाली? तुझ्या वियोगामध्ये एक तुला माहीत आहे तुझा समाधान कसा जगत असेल? तुझ्या वियोगामध्ये मेरी अधुरी जीवन यात्रा ही एक कहाणी, आपला जीवनचरित्र, आपला जीवन प्रवास, आपला वियोग, आपला विरह, विरहाच्या वेदना, सर्व काही मी लिखाण केलेलं आहे सोनाली. मेरी अधुरी जीवन यात्रामध्ये सर्व लिखाण हिंदीमध्ये लिहित आहे सोनाली. मला एक तर एक आनंद बी होतो आणि दुःख बी एवढंच होते की आपण एकमेकापासून अलग आहे सोनाली. खुशी या गोष्टीची होते की मी माझ्या स्वतःच्या हाताने आपली लिखाण करीत आहे मेरी अधुरी जीवन यात्रा. तुला माहिती आहे सोनाली, तुझ्या वियोगामध्ये तुझा समाधान किती दुःखीने व्याकुळ झाला होता. सध्या बी दुःखामध्ये जीवन जगत आहे तुझा समाधान. सोनाली, कुठे आहेस तू? कशी आहेस ग सोनाली? सोनाली, तुला माहीत आहे, तुझ्या गावी मी तुझे ज्या ठिकाणी माई बाबा राहत होते त्या ठिकाणी मी गेलो होतो सोनाली. सगळ्यांना मी विचारलं की माझी सोनाली दिस दिसत नाही, माझी सोनाली कुठे गेली, तिचे आईबाबा हे सर्व घरदार ऐकून कोण्या ठिकाणी गेले, तर मला कोणच काही सांगितलं नाही सोनाली. मेकरमध्ये गेलो होतो मी ज्या वेळेस दोन हजार दहापासून दहामध्ये मी गेलो होतो, कोणीच मला तुझा ॲड्रेस ना दिला, ना तुझी खबर ना काही. कुठे आहेस ग सोनाली तू? हां, लेकिन ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मला माहिती आहे की माझी सोनाली आनंदातच असेल, खुश असेल, सुखी असेल, समाधानी असेल. पण परंतु याच दोन हजार चोवीसमध्ये असं का झालं, मग समाधा समाधानच्या हृदयामध्ये अकस्मात एक अंदरून माझ्या हृदयातून एक मुझा मला प्रेरणा मिळाली आणि असं वाटलं की व्हिडिओच्या माध्यमातून आपली जीवनगाथा, आपली अधुरी जीवनयात्रा या जगासमोर मांडावी. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून सोनाली आपली जीवनगाथा, आपली प्रेम कहाणी मी मांडत आहे. सोनाली, तू ज्या बी ठिकाणी असेल त्या ठिकाणी हसत मुख, आनंदात, आरोग्य संपदा असे संपदा पूर्ण राहा सोनाली. बस, तुझा समाधान तर तुला तर माहीत तुझ्या वियोगामध्ये कसा जगत असेल. कधी कधी तर मला झोप बी लागत नाही आणि भूक बी लागत नाही तुझ्या वियोगामध्ये. माझे प्राण तर केव्हाचे तुझ्यासोबत चालले गेले सोनाली, परंतु तुझा मी खूप आभारी आहे. तुझ्या या वियोगामुळेच मी मला स्वतःला जागू जाणू शकलो, स्वतःला ओळखू शकलो. तुझ्या वियोगामध्ये परमसत्य की खोज मी ध्यान साधनेच्या अभ्यासातून मी लिहू शकलो सोनाली. प्रत्यक्ष मी माझ्या अनुभवातून मी काय जे ज्ञान अर्जित केलं सोनाली, मी अहंकारानं नाही बोलू राहिलो मित्रांनो. हे सोनाली, तुझ्या समाधानाने परमसत्य की खोज एक लिखाण केलेलं आहे पुस्तक, स्वतःच्या अनुभवातून, स्वतःच्या अभ्यासातून, तुझ्या वियोगामध्ये, तुझ्या विरहामध्ये खूप पवित्र जीवन जगला ग तुझा समाधान सोनाली. मला सांगण्यास खूप अभिमान वाटतो, खूप आनंद वाटतो. तुझ्या विरहामध्ये गलत मार्गाने नाही केला हा समाधान. कभी कभार माझे मनुष्य जीवन आहे सोनाली, कभी कभार मनस्थिती थोडीशी माणसाची बदलू बी शकते, पण तुझा समाधान नाही कधी बदलला.
तुझा समाधान फक्त या धर्तीवर तुझ्याच नावावर जगत आला. मला खूप अभिमान वाटतो या प्रकृतीचा, या धरती मातेचा. यांनी माझ्या हृदयामध्ये तुझ्याबद्दल नितांत निश्चल गंगेप्रमाणे प्रेम जागृत ठेवलं माझ्या हृदयामध्ये. तुझ्या स्मृती, तुझ्या आठवणी माझ्या हृदयात नित्यंत श्वासाद्वारे माझ्या हृदयामध्ये प्रवाह करीत आहे करीत आहे सध्या बी. माहिती आहे तुला सोनाली, श्वास श्वास श्वासावर तुझेच नाव असते माझे, सोनाली सोनाली सोनाली. पण माझ्या गुरुजींनी बी जे काही शिक्षण दिलं त्या गुरुच्या प्रभावाने ध्यान साधनेचे मी खूप ज्ञान अर्जित केलं सोनाली. बस, तुझा कोटी कोटी आभार. मी स्वतःला ओळखू शकलो सोनाली. धन्यवाद. तू ज्या बी ठिकाणी असेल त्या ठिकाणी आनंदात राहा. तुझे सकल मनोरथ सिद्ध हो सोनाली, तुझे सकल मनोरथ सिद्ध हो.